रोज सकाळी सहा वाजता सुरू होणारी धावपळ, हाताशी फक्त एक जुनी सायकल आणि पाठीवर तीस किलो वजनाची बॅग, पत्ता शोधताना होणारी दमछाक आणि लोकांचं बोलणे, अरे लवकर दे ना पार्सल. या सगळ्यामध्ये एकच प्रश्न मनात होता, आयुष्य असंच राहणार का? आज मी इथे माझ्या आलिशान ऑफिसमध्ये बसून हे बोलतोय, पण इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. रस्त्यावर झोपण्यापासून ते स्वतःची मोठी कंपनी उभी करण्यापर्यंत अंकुरची ही कहाणी तुमचं आयुष्य बदलू शकते. माझं नाव अंकुर. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची. वडिलांच्या आजारपणात सगळी जमापुंजी संपली. शिक्षण अर्धवट सोडावं लागलं आणि जबाबदारी माझ्यावर आली. नोकरी मिळत नव्हती म्हणून एका कुरिअर कंपनीत डिलिव्हरी बॉय म्हणून काम सुरू केलं. दिवसाला शंभर रुपये मिळायचे. त्यात घर चालवणं आणि औषधाचा खर्च भागवणं अशक्य होतं. सर्वात जास्त त्रास लोकांच्या वागण्याचा व्हायचा. डिलिव्हरीला उशीर झाला की लोक अपमान करायचे. तुला पत्ता पण नीट सापडत नाही का रे, असे टोमणे मारायचे. रात्री घरी आल्यावर रडू यायचं, पण पर्याय नव्हता. असाच एक दिवस खूप पाऊस पडत होता. मी पूर्ण भिजलो होतो. एका छोट्या चहाच्या टपरीवर थांबलो. तिथे एक आजोबा बसले होते. त्यांनी मला पाहिलं आणि म्हणाले, पोरा, कष्ट करणाऱ्याला देव कधीच उपाशी झोपवत नाही, फक्त दिशा बरोबर हवी. त्यांच्या त्या वाक्याने माझ्या डोक्यात प्रकाश पडला. मी विचार केला, मी रोज इतक्या लोकांना भेटतो, शहराच्या कोपरात ना कोपरा मला माहीत आहे. मी फक्त पार्सल का पोहोचवतोय? मी लोकांना जोडू शकतो. मी बचत करायला सुरुवात केली. एक जुना स्मार्टफोन घेतला आणि एक छोटीशी यादी बनवली. मी ठरवलं, आता फक्त डिलिव्हरी नाही तर लोकांची कामं करेन. भाजी पोचवणं, विसरलेल्या चाव्या देणे, छोट्या छोट्या वस्तू एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणून नेणं. आज अंकुर एक्सप्रेस नावाची माझी स्वतःची लॉजिस्टिक कंपनी आहे. शंभरपेक्षा जास्त लोक माझ्याकडे काम करतात. ज्या सायकलवर मी फिरायचो, आज माझ्याकडे स्वतःची चार चाकी गाडी आहे. ती जुनी सायकल मी अजूनही माझ्या केबिनमध्ये ठेवली आहे. ती मला आठवण करून देते की मी कुठून आलोय. माझ्या यशाचं रहस्य काय माहिती आहे? फक्त एकच, जिद्द. कधीही हार मानली नाही. तुमच्या आयुष्यात ही अशा अडचणी असतील, पण लक्षात ठेवा, प्रत्येक रात्रीनंतर सकाळ होतेच. फक्त मेहनत करायची तयारी ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. जर या कथेने तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा गरजू मित्रांना शेअर करा. आणि हो, अंकुर एक्सप्रेसच्या प्रवासाचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.